नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. तर माझा आहे आज उपवास, पशुपतीचा चौथा सोमवार आहे माझा आज. आणि आत्ता वाजले पहाटेचे 4:15 झाले आत्ता आणि 4:30ला मंदिरात जाते मी. तर इकडे मी ताट वगैरे रेडी करते, पूर्ण पाणी म्हणजे बाकीचं ताट वगैरे रेडी झालं होता, पण दूध, पाणी, फुलं वगैरे ठेवायची बाकी होते. आणि तुळशीची पूजा पण करून जाते ना मी, मंदिरात जायच्या आधी तुळशीची पूजा करून जाते. त्यासाठी पण दिवा वगैरे रेडी केला आणि एवढा अंधार होतं आणि थोडंसं घाबरत पण होती, कारण एवढा लवकर कोणीच नसतं उठलेलं म्हणून, आणि खूप अंधार पण होतं. तर इकडे तुळशीची पूजा वगैरे केली आणि सकाळी म्हणजे एवढ्या लवकर उठून पूजा वगैरे केली ना, खरंच खूप छान वाटतं. आणि माझे म्हणजे प्रत्येक सोमवारी मी 4-4:30ला मंदिरात जाते आणि पूजा पण खूप छान होते. कारण असं आहे की खूप जणांचे उपवास आहेत म्हणून सगळेजण जमा होऊन जातात. आणि आज मी आईंना काही उठवलं नाही, कारण आई जातात शेतात आणि बिचारे खूप थकून जातात, म्हणून म्हटलं आज एकटीच जाते मी. तर इकडे आली मी आणि माझ्या आधी दोन ताई होते, त्या पूजा करत होत्या. मग माझ्यानंतर पण खूप जण आले होते. इकडे त्यांची पूजा चालू होती आणि जेव्हा माझी पूजा मी करत होती तेव्हा शूट करायला कोण नव्हतं, म्हणून मी शूट वगैरे काही केलं नाही. आणि इकडे आधी मी यायच्या आधी हे दोनच जण होते पूजा करायच्या वेळेस. आणि तिकडनं तोपर्यंत पण तुळशीला जो दिवा लावला होता तो पण खूप छान चालू होता. त्यानंतर मंदिरातनं पूजा वगैरे करून आली आणि अंगणात झाडू मारायचा बाकी होता, कारण एवढ्या सकाळी घाबरते माझं, म्हणून मी अंगणात काही झाडू वगैरे मारत नाही, मंदिरातून आल्यानंतर मारते. आणि बघू शकता तुम्ही अंधार पण खूप आहे, म्हणून आता पाणी वगैरे मारलं आणि झाडू मारून पाणी मारून आली घरात. तेवढ्यात बघते काय रेवा मॅडम पण उठली होती आणि ती छान अशा गप्पा पण करत होती आईंसोबत. त्यानंतर रांगोळी काढायची पण बाकी होती, पाणी वगैरे मारून आली होती, तिच्यासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली. मग गेली अंगणात रांगोळी काढण्यासाठी. रांगोळी काढून झाली आणि थोडंसं उजेड पण दिसतंय आता, थोडंसं म्हणजे 6 वाजलेत आता, म्हणून थोडंसं उजेड वगैरे दिसायला लागलं. आणि ही माझी सिंपल अशी 7 ते 4 रांगोळी काढून झाली होती. त्यानंतर मी चेंज केलं, ही साडी घातली आणि मी चेंज करत तेव्हा रेवा मॅडम, इशू मॅडम, इशू अजून झोपेतच आहे, पण ती उठली होती रेवासोबत खेळण्यासाठी. लवकर उठते इशू आता. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि गुड मॉर्निंग पण केव्हाच झालं आहे, ब्लॉग पण केव्हा स्टार्ट केला, तर म्हटलं आता तुमच्यासोबत बोलून घेते. तर माझी मंदिरात छानशी पूजा पण झाली, घरी येऊन पण व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतली, चहा वगैरे घेतला. थोडं रेवा पण उठली, ती खेळते, इशू ती दोघंजण खेळत आहे. तर आता मी पण आवरते आणि माझी जी सकाळची रुटीन होती तुम्हाला दाखवली. आता मी आजच्या ब्लॉगमध्ये संध्याकाळची रुटीन पण दाखवणार आहे. आणि सकाळी थोडीशी गर्दी असते म्हणून पूर्ण मी काही शूट केलं नाही. तर आज दिवसभर जे होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बाहेरचं वातावरण बघू शकता किती धुकं आहे बाहेर. आणि त्यानंतर आहे तर इशूचा टिफिन पण रेडी केला आणि तिला हा आहे तो स्पोर्ट ड्रेस टाकला होता, कारण त्यांच्या स्कूलमध्ये स्पोर्ट ड्रेस सेलिब्रेट करताय, स्पोर्ट डे सेलिब्रेट करताय म्हणून. आणि तिला टिफिनला आहे तर आज बटाट्याची चटणी आणि पोळी दिली आणि ती गेली स्कूल. त्यानंतर इशू आणि सॉरी जयू आणि रेवाची मस्ती चालू होती. आहे तर जयू खेळवते रेवाला. रेवा, ए रेवा, काय करते ग रेवा? आणि जयूचं पण आवरून झालं होतं म्हणून ती पण व्यवस्थित रेवाला वेळ देत होती, तिच्यासोबत थोडीशी मस्ती करत होती. आत्ता वाजलाय 1 आणि तिला आंघोळ करून व्यवस्थित झोपली आहे. तिच्याजवळ मी बसली आणि फराळ पण करते इकडे. तर गाईज, इकडे रेवा रेडी झालेली आहे. तिला आहे तर हा ड्रेस टाकला होता आणि तिचा आज फोटोशूट केलं, ते म्हणजे न्यू इयरचं. आणि ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तसं बघायला भेटेलच. तिचा आता फोटोशूट वगैरे झालेला आहे, थोडे 2-3 शॉर्ट पण बनवले गेले. तिचा आता मूड नाही आहे. तर बापरे, पडून जाशील ना खाली. आणि फोटो वगैरे ते पण तुम्हाला उद्याच्याच ब्लॉगमध्ये बघायला भेटतील. कसे दिसते रेवा हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तिची थोडीशी मस्ती चालू आहे. आणि आमच्या शॉर्ट पण बघायला विसरू नका. मूड नाही तिचा आता. तुम्हाला आहे तर आता रेवाचा फुल लुक दाखवते, तिचा पूर्ण ड्रेस कसा आहे आणि ते तिला खाली बसवलेलं आणि मला आवडते. तुम्हाला तिचा पूर्ण ड्रेस दाखवते. चल रेवा, 1 नाही बाबू, चला 1 2 3 इकडनं असं. तर ही आहे रेवाचा, हा आहे आजचा फुल लुक. कशी दिसते रेवा कमेंट करून नक्की सांगा. कशी दिसतोय भाऊ? इकडे टेडी पण इथला खेळण्यासाठी. हो, तिच्या गप्पा पण ऐका तुम्ही काय सांगते ते. हो अजून अजून काय सांगायचं, काय सांगायचं? हा ना, थोडंसं डान्स करून घे ना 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 ना. हा आहे रेवाचा फुल लुक आणि बघू शकता किती क्यूट दिसते ती. त्यानंतर हाय तर मी संध्याकाळच्या पूजेची तयारी केली, दिवे वगैरे रेडी केले, प्रसादही रेडी केला आणि इशू आणि मी गेलो पूजेसाठी. आता संध्याकाळची पूजेसाठी जाते मी. आता 5 वाजलेत, तर ताट पण रेडी झालेलं आहे, प्रसाद वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. चला आता संध्याकाळची पूजा करते आणि माझ्यासोबत आहे ते ईश्वरा घेऊन जाते मी. चला. मंदिरात आहे तर प्रसाद आणि दिवे वगैरे ठेवण्यासाठी इकडे पान घेऊन जातो आम्ही. तर तिकडे ते पान वगैरे तोडत होती इशू आणि मंदिरात आत्ता कोणीच नव्हतं, मी आणि इशूच होती फक्त. ते थोडंसं आता शूट करून घेतलं. तर इकडे माझी पूजा चालू होती, इशूने पण केली. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. बाय.